रामकृष्ण हरी मंडळी, तर अशाच एक भन्नाट ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज ना खूप खुश होते, कारण माझे यूट्यूबला 1K subscriber complete झाले तुमच्या प्रेमामुळेच. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. खरंच खूप छान वाटतंय आज. चला आता मी मम्मीला गावाकडे घेऊन आलेली आहे, कारण मम्मीच्या बहिणी आल्यात. आजोबांचे डोळ्याचे ऑपरेशन झाले होते, त्यामुळे ते भेटण्यासाठी आल्या होत्या. तर तुमच्याशी खूप दिवसापूर्वी मी बोलले होते की आजी आजोबांचं घर शेअर करल, तर फायनली आज दिवस आलेला आहे तो. तर हे आहे छोटंसं किचन आजीचं आणि हॉल, दोनच रूमा आहेत. चला तुम्हाला बाहेर दाखवते. मावशीन त्या जेवत होत्या, मी पण आल्या आल्या जेवण केलं. तर जेवणामध्ये आज उंबर हांडी होती, खूप छान जेवण होतं. तर मला घरी खूप बोर होत होतं, तर मी भावासोबत शेतामध्ये गेले. तर हे दोन मावशीचे मुले आहेत. तर चला आपण तुमच्याशी शेत पण शेअर करूया आजी आजोबांचं. तर ही आहे विहीर. विहीर खूप खोल आहे. तर चला, शेत ते पाहून झालेलं आहे. हे बाजूचे चुलत मामांचे त्यांचे शेत आहेत. तर आम्ही घरी निघालो. आम्हाला कैऱ्या पण तोडायच्या होत्या मावशांसाठी. तर चला मी बकेट घेतली आणि कैऱ्या तोडल्या. कैऱ्या तोडून झाल्या आमच्या. त्यानंतर मावशांना जायचं होतं, म्हणजे वाटं लावायची होती त्यांना. तर मावशा पण निघाल्या. एक एक मावशीला आम्ही वाटं लावले. त्यानंतर मला पण शिरूरला यायचं होतं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच भन्नाट व्लॉगमध्ये. तर बाय बाय.